नमस्कार, नमस्कार, नमस्कार. एकता मित्रमंडळ बनकरनगर श्रीगोंदा आयोजित मानाचा गणपती वर्ष 48वे यांच्या वतीने आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. एकता मित्रमंडळ बनकरनगर श्रीगोंदा यांच्या वतीनं शनिवार दिनांक 14 सप्टेंबर 2024 या दिवशी मी प्राध्यापक शंकर गवते आपल्यासाठी घेऊन येणार आहे लय भारी होममिनिस्टर, लय भारी होममिनिस्टर, अर्थातच खेळ पैठणीचा आणि खळखळून हसण्याचा. महाराष्ट्रामध्ये अग्रमानांकित असणाऱ्या प्रत्येक वृत्तपत्राने नोंद घेतलेला, ABP माझाने गौरवलेला, संपूर्ण महाराष्ट्रभर ज्याचे शो झालेत असा हा कार्यक्रम आणि महाराष्ट्रामध्ये सध्या ट्रेंडिंग असणारा हा कार्यक्रम खास मातांसाठी, भगिनींसाठी आणि माझ्या वहिनींसाठी लय भारी होममिनिस्टर, लय भारी होममिनिस्टर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्यासाठी विशेष असे बक्षीस असणार आहेत. त्यामध्ये प्रथम बक्षीस महाराष्ट्राचं महावस्त्र असणारी मानाची पैठणी, त्यामध्ये द्वितीय बक्षीस सोन्याची नथ व त्यामध्ये तृतीय बक्षीस असेल चांदीचा करंडा. त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकास एक विशेष असं आकर्षक भेट प्रदान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्यासाठी हिंदी आणि मराठी गीतांची सुरेल अशी मैफिलही आयोजित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचं सौजन्य एकता मित्रमंडळाचे अध्यक्ष सन्माननीय सुजितजी रायकर, एकता मित्रमंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय राहुलजी गांधी, त्याचबरोबर एकता मित्रमंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय यशजी भोंग. हा सगळा कार्यक्रम आपल्यासाठी the shankr gawate या यूट्यूब चॅनलवर प्रसारित होणार आहे. त्या कार्यक्रमाचं सर्व व्हिडिओ शूटिंगचं सौजन्य श्रीगोंदा शहरामध्ये नव्यानंच जे हॉटेल उदयास येत आहे त्या स्वाद रेस्टोचे सर्वेसर्वा सन्माननीय धीरज भैया डांगे साहेब हे त्या व्हिडिओ शूटिंगचं सौजन्य त्यांच्याकडे आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वांनी उपस्थित राहावं, माता भगिनींनी, माझ्या वहिनींनी उपस्थित राहावं ही विनंती एकता मित्र मंडळाच्या वतीनं मी आपणास करतोय. हा कार्यक्रम होणार आहे शनिवार दिनांक 14 सप्टेंबर 2024 या दिवशी संध्याकाळी 7 ते 10 एकता मित्रमंडळ बनकर नगर श्रीगोंदा या ठिकाणी. तरीही आपण हजारोंच्या संख्येनं या कार्यक्रमास उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.